रवींद्र धंगेकरांच्या रडारवर आता पुण्यातील तिसरा भाजप नेता आहे. रवींद्र धंगेकरांचा भाजप आमदार रासने यांच्यावरती आरोप आहे. लोकमान्य नगरमधील स्वयंपुनर्विकास प्रकल्पावर स्टे आणल्याचा आरोप आहे. लक्ष घालून रहिवाशांना न्याय द्या, मुख्यमंत्र्यांना पत्र असं धंगेकर यांनी सांगितलेलं आहे. उपमुख्यमंत्र्यांना शिंदे यांना विषय सांगितल्याचं देखील धंगेकरांनी स्पष्ट केलंय. आपण या संदर्भातील अधिक माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. जैन बोर्डिंग प्रकरणावरती मोहोळ यांच्यावरती आरोप करण्यात आले. त्यानंतर निलेश घावळे प्रकरणामध्ये चंद्रकांत पाटील यांच्यावर देखील धंगेकरांनी आरोप केले आणि आता हेमंत रासने यांच्यावरती धंगेकरांचा आरोप आहे. स्वयंपुनर्विकास प्रकल्पात आडकाठी आणल्याचा आरोप धंगेकरांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांना याविषयी सगळी माहिती सांगितल्याचं धंगेकर म्हणतायत.
नगरमधल्या लोक जे आहेत, रहिवासी आहेत, त्यांनी एक स्वप्न घराचं बघितलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही लोकांनी एकत्र येऊन त्या त्या ठिकाणी बांधकाम करायला सुरुवात केली आणि ज्या वेळेला काही नियम शिथिल केले होते म्हाडाने, त्याच्यामध्ये त्या नॉर्म्समध्ये ते बसवत होते. आत्ताचे जे आमदार आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या मनानुसार जे काय काय ते करून द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाऊन तो त्या प्रकल्पाला स्टे आणलाय. तर साहेब
कोणी स्टे आणला नेमकं?
हेच रासने साहेबांच्या पत्रावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्टे दिला, पण त्या नियम नियमावली ही ह्याच्या जर बाजू तपासली असता त्यांना जो त्याच्यामध्ये जे काय पूर्वीच्या नियमानुसार त्यांना वैयक्तिक काय डेव्हलपमेंट करायची ती करायला पाहिजे होती.
मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार असं म्हणतायत, कशा कशा संदर्भ, कुठल्या विषयासंदर्भात?
लिहिलंय लिहिलंय मी लिहिलंय पत्र, ते तेच लोकमान्य आणि ते तुम्ही तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि रहिवाशांना न्याय द्यावा.
लोकमान्य पत्र लिहिले. अच्छा, बरं बरं. मुख्यमंत्र्यांचं काय मग प्रतिसाद?
अजून त्यांचं काय पत्राचं उत्तर तसं आलं नाही, पण पण मी एकदा जाईन भेटायला जाईल. आता मी शिंदे साहेबांच्या कानावर तो विषय घातलेला आहे आणि शिंदे साहेबांशी एकदा मी बोलणार आहे. त्यांनी त्यांना सांगणार आहे की बघा तुम्हाला हे तुम्हाला ह्या लोकमान्य नगरमधल्या लोकांसाठी पक्ष म्हणून तुम्हाला तुमच्या तुम्हाला लोक भेटलेत आणि तुमच्याकडे एक आशा आहे आणि त्यांना आणि त्यांनी त्या दिवशी बऱ्यापैकी त्यांची.